शेवगाव येथे आधार फाउंडेशनच्या वतीनं शेवगाव शहरात 300 झाडांचं वृक्षारोपण तहसीलदार दादासाहेब गीते यांच्या हस्ते करण्यात आलं.
शेवगाव येथे आधार फाउंडेशनच्या वतीनं शेवगाव शहरातील नेवासा रोड ते गांधी पुलापर्यंत डिवायडरच्या बाजूने 300 झाडांचे वृक्षारोपण तहसीलदार दादासाहेब गीते यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शेवगाव पोलीस स्टेशनचे API Balasaheb Chavan, नगरसेवक वजीर पठाण, साईनाथ आव्हाड हे उपस्थित होते.
आज रोजी आधार फाउंडेशन शेवगावच्या वतीने शहरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण घेण्यात आले. त्यात विशेष करून ST stand, Nevasa road, Paithan road या असेच यानंतरही शेवगाववासियांनी हरित शेवगाव तयार करण्यासाठी या वसुंधरेची मनापासून सेवा करावी व जास्तीत जास्त वृक्षारोपण करावे असे आवाहन करण्यात येत आहे.
आधार फाउंडेशन वतीनं शेवगाव शहरात 300 झाडाचं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी आधार फाउंडेशनचे इरफान पटेल, विक्रम लांडे, उमेश भालसिंग, अनिल खंडागळे, संतोष पालवे, कमलेश लांडगे, बाळू बुधवंत, आशुतोष हंडाळ, आशुतोष डहाळे यांच्यासह फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी संदीप देहडराय, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, शेवगाव.